कोल्हापुरातील विश्व हिंदू परिषद आणि कर्नाटकातील दास साहित्य परिषदेतर्फे आज श्री अंबाबाईच्या चरणी कुंकुमार्चन पार पडले. यामध्ये बेळगाव, निपाणी, kolhapur परिसरातून आलेल्या अकराशे महिलांनी सहस्त्र नामावलीसह कुंकुमार्चन केले. हा सोहळा पेटाळा मैदानावर घेण्यात आला. या सोहळ्याचा प्रारंभ सकाळी अंबाबाई मंदिरातून अकराशे पिवळ्या साड्या परिधान केलेल्या महिलांच्या शोभायात्रेने झाला. ही शोभायात्रा अंबाबाई मंदिरातून सुरू होऊन बिनखांबी गणेश मंदिर, मिरजकर तिकटी, खरी कॉर्नर मार्गे पद्मराज गर्ल हायस्कूल येथील पेटाळा मैदानावर संपन्न झाला. यावेळी सामुदायिक अंबाबाईचे स्तोत्र, कंठगान, कुंकुमार्चन करण्यात आले. या सोहळ्याला बेळगावातील विश्व हिंदू परिषदेचे डॉक्टर विजयेंद्राचार्य जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले, श्रीकांत पोतनीस, अजित ठाणेकर, संतोष पंडित, कृष्णा भट आदी मान्यवर उपस्थित होते.